नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा करत असलेल्या तमाम सर्व विद्यार्थी बांधवांचं आणि भगिनींचं मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात येईल का नाही याच्याकडे आस लावून बसलेला होता सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी की कंबाईन गट क ची जी काय जाहिरात आहे, संयुक्त पूर्वपरीक्षा गट क ची जाहिरात आचारसंहितेच्या अगोदर येईल का नाही, का आचारसंहितेमध्ये अडकेल, याच्याकडे आस लावून बसलेल्या विद्यार्थ्यांचा एक आनंदात गगनात मावणीसा झाला असेल आणि ती जाहिरात या ठिकाणी काल प्रसिद्ध झाली. बघा, 938 जागेची तब्बल जाहिरात या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये मग क्लर्कच्या पोस्ट आहेत, उद्योग निरीक्षक आहे, तांत्रिक सहाय्यक वगैरे अशा सगळ्या पोस्ट वेगवेगळ्या विभागानुसार या ठिकाणी विभागणी करून जाहिरात हा व्हिडिओ मी आपल्या वेबसाईटवरती अपलोड केलेला आहे. आपण अजूनही जाहिरात बघितली नसेल आणि काही त्यातले महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते पॉईंट त्या व्हिडिओमध्ये आणि संपूर्ण जाहिरात विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तो व्हिडिओ याच यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, आपण तो व्हिडिओ बघून घेऊ शकता. आता जाहिरात आली, परंतु आपल्याला अभ्यासाला चालू करायचा आहे, तो सिलेबस समजून घ्यायचा आहे. त्यानंतर जो काही आता अलीकडच्या 4-5 वर्षामध्ये आपला जो कटऑफ आहे प्रीचा, तो प्रीचा कटऑफ एवढा जास्त का लागतो याचं कारण देखील या ठिकाणी मी स्पष्टीकरण देणार आहे. आणि त्यातून आपल्याला कोण कॉम्पिटिशन जास्त वाढत चाललेलं आहे आणि आपल्याला त्याला क्रॉस करून पुढे जायचं आहे, तर कशा पद्धतीनं या ठिकाणी आपण त्यांना क्रॉस करू शकतो त्या ठिकाणी देखील मी 2-3 पॉईंट या ठिकाणी सांगेन. त्याच्या अगोदर आपण बघूया जो काही सिलेबस आहे. त्याच्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो आपल्या जे काही सरळ सेवा येत आहेत त्याच्याबद्दलचे एक बॅच मी अनाऊन्स करतो, जेणेकरून आपल्या विद्यार्थी बांधवांना अभ्यास करताना त्यांना योग्य डायरेक्शन मिळेल. त्याकरता सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 या नावानं एक कॉमन सिलेबसवरती बॅच आपण या ठिकाणी डिझाईन केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संधीचा फायदा आपण घ्यावा. फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपल्याला देऊ केलेली आहे. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हा सिलेबस या ठिकाणी डिझाईन करून आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या नावाने ही बॅच आपल्याला देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 या नावाने ही बॅच आपल्याला परचेस करायची आहे. बघा, आपल्याला जर काय अडचण आली तर आमचा नंबर आहे 9226018181 या नंबरवरती संपर्क करून या बॅचबद्दल तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. चला मूळ मुद्द्याकडे जाऊया की काय आहे तो सिलेबस, कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर अगोदर बघूया महाराष्ट्र गटक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा याच्याबद्दल.
जो सिलेबस आयोगानं त्यांच्या वेबसाईटवरती दिलेला आहे तोच आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हा सिलेबस जो आहे तो परीक्षेचा संयुक्त पूर्व परीक्षेचा टप्पा आहे. एकूण 100 गुणांची परीक्षा आहे आणि त्याच्यामध्ये सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक गट क पदाचा जो काही सिलेबस आहे म्हणजे आहे पूर्व परीक्षा पदाकरता जो काही सदर अभ्यासक्रम लागू आहे पदाच्या पूर्व परीक्षा त्याच्याकरता हा अभ्यासक्रम लागू आहे. परंतु त्याच्यामध्ये काय दिलंय, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक गट क पद वगळता इतर संवर्गाकरता संयुक्त मुख्य परीक्षा म्हणजे जो काय मुख्य परीक्षेचे ते पॉईंट दिलेले आहेत तेच करून आपण पुढे जाऊया, कारण आता सध्या आपण बघत आहोत पूर्व परीक्षेचा सिलेबस या ठिकाणी आहे. आणि जो काय परीक्षा योजना आहे त्या परीक्षेचं स्वरूप कसं असते बघा, त्याचा जो आपल्याला सांकेतिक क्रमांक असतो बघा, आपल्याला उत्तरपत्रिका आतमध्ये गेल्यावरती देतात तो सांकेतिक क्रमांक त्या ठिकाणी येतो. आपल्या प्रश्नपत्रिकेवरती सांकेतिक क्रमांक असतो, प्रश्नपत्रिका आली का त्याच्यावरती सांकेतिक क्रमांक असतो, तो आहे 1122. कशाचा? संयुक्त पूर्व परीक्षा ग्रुप सी चा. ओके, ग्रुप सी चा संयुक्त सांकेतिक क्रमांक 1122 आहे, लक्षात असू द्या. काय महत्वाचं नाही, लक्षातच ठेवावं लागतं असं नाही, पण आपण त्यामध्ये जर आता या ठिकाणी त्यातून आपल्या आपण जर अभ्यास करायला सुरुवात केली असेल तर ह्या गोष्टी थोड्याफार आपल्याला नॉलेज म्हणून माहिती असू द्या. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, 100 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. एक प्रश्न एका मार्काला असतो, असे 100 गुणांची परीक्षा तुमची होते. आणि 100 गुणांची परीक्षा ही तुम्हाला सांगतो जे काय प्रश्न येतात याच्याकरता जे काय फॉर्म भरण्यासाठी अर्ज करण्यासाठी अर्हता आहे ती ग्रॅज्युएशन लेवलची आहेत. म्हणून जो काय प्रश्न येतात त्या प्रश्नाचा जो दर्जा असतो त्याची काठिण्य पातळी असते ती तुमच्या लेवलची असते. पदवी समान प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. याचा अर्थ काय की तुम्ही ग्रॅज्युएट केलेला आहे, ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट झालेलं आहे. मग ते विचारात घेतात की त्या विद्यार्थ्याकडे, ग्रॅज्युएट कंप्लीट झालेल्या विद्यार्थ्याकडे त्याची जी विचार करण्याची जी क्षमता आहे, त्याची काठिण्य पातळी जी काय आहे, त्याचं जे काय आत्मविश्वास आहे, त्याला आपण दिलेले प्रश्न त्या दरम्यान त्या दर्जाचे त्या काठिण्य पातळीचे विचारले जावेत. म्हणून तुमचं ग्रॅज्युएटवरती ती फॉर्म भरण्याची अर्हता असल्यामुळं, ती पात्रता असल्यामुळं तुम्हाला प्रश्न सुद्धा त्याच पात्रतेचे असावेत. म्हणून पदवी समान दर्जा असलेले प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील. दुसरी गोष्ट, परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारतात ते मराठी आणि इंग्रजी अशा दोन भाषेमध्ये येतात. तुम्हाला ज्या भाषेतनं सोपे वाटतात त्या भाषेतनं तुम्हाला वाचायचे आहेत, सोडवायचे आहेत. ठीक आहे, आता परीक्षेचा कालावधी 100 प्रश्न, एक मार्काला एक प्रश्न आणि कालावधी आहे 60 मिनिटे. 60 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. प्रश्न वाचून तुम्हाला बरोबर ज्या ठिकाणी तुम्हाला गोल करायचा आहे, बघा 4 असे गोल असतात, ते 4 गोल, त्यापैकी ओळखाओळखीचा कार्यक्रम असतो, प्रश्न त्या ठिकाणी असतो, आपण अभ्यास केलेला असतो, उत्तरही त्याच ठिकाणी असतं. त्यापैकी एक पर्याय तुम्हाला निवडून त्या ठिकाणी तुम्हाला गोल करायचं असतं. पूर्ण गोल झाल्याशिवाय ते काउंट केलं जात नाही. बघा अर्धवट जर सोडलं तर तुमच्याकडून त्या चुका जर घडल्या तर तुमच्या त्या कष्टावरती म्हणा किंवा तुमच्या त्या एका चुकीमुळे तुमचा तो 1 मार्क जाऊ शकतो आणि तुम्ही त्या ठिकाणी मेरिटमध्ये सुद्धा बसू शकत नाहीत, कारण विषय 0.25 मार्कापर्यंत येऊन ठेपलेला आहे अलीकडच्या काळामध्ये. 1 तास कालावधी 60 मिनिटे. आणि प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप असेल ते वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारचे प्रश्न वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारच्या स्वरूपात त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जातील. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असेल आणि 4 पर्याय दिले जातील, त्या 4 पर्यायामध्ये म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्याय त्यामुळेच म्हटलेलं आहे, 4 प्रश्नापैकी ते एक उत्तर त्या ठिकाणी निवडायचं आहे. चला आता पुढे बघूया काय सांगितलंय. नकारात्मक गुणदान पद्धती कशा प्रकारे असणार आहे त्याच्याबद्दल एक सांगतो. पहिलं त्यांनी दिलेलं आहे, जो काही तुमचं समजा तुम्हाला 60 गुण मिळालेले आहेत, तुमचे 40 प्रश्न चुकलेले आहेत, तुम्ही 100चे 100 प्रश्न सोडवलेले आहेत, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 4 प्रश्न जर चुकले, 4 प्रश्न जर चुकले तर तुमचा 1 मार्क कमी होईल. मग लक्षात असू द्या, जर तुमचे 60 बरोबर आलेले आहेत, 40 चुकलेले आहेत बघा, तर 4 प्रश्नाला 1 मार्क, 60 तुम्हाला जे गुण पडले त्यातनं 1 कमी होईल, 4 प्रश्नाला 1 मार्क, मग 4 10 40, 10 मार्क या ठिकाणी तुमचे कमी होतील. तुम्हाला किती गुण मिळणार? 50 मार्क तुम्हाला मिळणार. याला म्हणतात नकारात्मक गुणदान पद्धती. बघा, एक जर प्रश्न चुकला तर 0.25 तुमचे गुण या ठिकाणी मिळालेल्या मार्कामधून कमी होणार आहेत. लक्षात असू द्या, त्याला म्हणतात 1/4. बघा 1/4 लक्षात असू द्या, किंवा 25% एवढे अशा पद्धतीने आहे. त्यानंतर एखाद्या प्रश्नाचे एकापेक्षा अधिक उत्तरे दिले असतील तर अशा उमेदवारांनी उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केलेले नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तर करता 25% म्हणजेच 1/4 एवढे गुण मिळालेल्या गुणामधून कमी करण्यात येतील. त्यात तोच आहे. त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे हे जे काही 4 राऊंड आहेत, 4 राऊंड तुम्हाला दिलेले आहेत उत्तरपत्रिकेमध्ये. तुम्हाला जर वाटत असेल की पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, दुसरा पर्याय एखादा बरोबर आहे, तिसरा पर्याय, परंतु जे काय तुम्हाला डिसिजन घ्यायचे ते गोल राऊंड करायच्या अगोदरच घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला जर वाटलं की आपला दुसरा पर्याय बरोबर आहे तर हे जे काय राऊंड आहे ते पूर्णपणे योग्य पद्धतीने या ठिकाणी अशा पद्धतीने ते गोल राऊंड करायचं आहे. असं रिकामी जागा अजिबात सोडायची नाही. तुम्ही जर अशी रिकामी जागा जर सोडली तर विद्यार्थी मित्रांनो ते तुम्हाला त्याच्यातनं असं समजण्यात येईल की ते चुकीचं आहे आणि तुमचा त्या ठिकाणी 0.25 एवढे गुण या ठिकाणी तुमचे कमी होतील. अशा पद्धतीनं पूर्ण राऊंड तो झाला पाहिजे. कारण इथं त्यांनी स्पष्ट सांगितलं की एखाद्या प्रश्नाचे एकापेक्षा अधिक उत्तर दिलेले असले अथवा उमेदवारांनी उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल तर अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येणार आहे. त्यामुळं ते राऊंड पूर्णपणे तुम्हाला गोल करायचं आहे. लक्षात असू द्या, ही चूक तुमच्याकडून घडता कामा नये. नवीन विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तिसरी पद्धत काय सांगते, वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करून एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात जरी आली तरी ती अपूर्णांकातच समजण्यात येईल. त्यामुळेच 75.25 किंवा 61.50 अशा पद्धतीने जे मेरिट लागतं ना, तर ते अपूर्णांक त्यामुळेच लागतंय. त्यामुळं आपण ह्या गोष्टी हुशार आहात तुम्ही, तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही, समजत असेल मी काय म्हणतोय ते. आता बघूया अभ्यासक्रम. सगळ्यात महत्त्वाचा जो काय अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम व्यवस्थित समजून घ्या, मी काय सांगतोय बघा. आता अभ्यासक्रमामध्ये लक्षात असू द्या, मी विषय सांगतो भूगोल, राज्यघटना, राज्यशास्त्र बघा, आणि अंकगणित बुद्धिमत्ता, अंकगणित बुद्धिमत्ता लक्षात असू द्या. 1 2 3 बघा, 10 मार्क, 10 मार्क, 20 मार्क, लक्षात असू द्या किती झाले 40 मार्क. 10वी आणि 12वीला असताना आपल्याला स्कोरिंगचे सब्जेक्ट होते बघा. स्कोरिंग म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये आउट ऑफ सुद्धा मार्क घेऊ शकत होता, 100 पैकी 80, 85, 95 पर्यंत मार्क घेऊ शकत होता. त्याच्यामध्ये येतो मराठी, हिंदी, मराठी हिंदी असे सब्जेक्ट जे होते ते स्कोरिंगचे विषय होते. तसे या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये ह्या सिलेबसमध्ये हे स्कोरिंगचे सब्जेक्ट आहेत. भूगोल, राज्यशास्त्र, अंकगणित इतके सोपे सब्जेक्ट आहेत की तुम्हाला याच्यामध्ये आउट ऑफ मार्क मिळू शकतात. 10 पैकी 10 मार्क मिळू शकतात, 20 पैकी 20 मार्क मिळू शकतात, अशा प्रकारचे हे सब्जेक्ट आहेत. आणि जर आपल्याला या भूगोल आणि राज्यशास्त्र यामध्ये जर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळत नसतील तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा अभ्यासाचं डायरेक्शन, ती दिशा या ठिकाणी चुकते. याच्यावरती तुम्ही स्वतः या ठिकाणी विचार केला पाहिजेत की आपण कुठेतरी कमी पडतोय. बाकीच्या विषयामध्ये ठीक आहे, आपल्याला आउट ऑफ मार्क पडत नाही, परंतु याच्यामध्ये पडायला पाहिजेत तरच तुम्ही या ठिकाणी मेरिट कट ऑफ जो काय आहे तो तोडू शकतात. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, अंकगणित बुद्धिमत्तेला सुद्धा आता जी काय लॉबी येते नवीन, ती लॉबी आउट ऑफ मार्क घेते विद्यार्थी मित्रांनो. 20 पैकी 19 तरी मार्क कमीत कमी पडतायत त्यांना. का पडतायत ह्याचं कारण पण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो आता लक्षात असू द्या काय समजलं, हे स्कोरिंगचे विषय लक्षात असू द्या. आणि ज्याला याच्यामध्ये आउट ऑफ मार्क मिळत नाहीत अशा विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासामध्ये कुठेतरी चूक होते, आपण कुठेतरी दुरुस्त करायला हवी. बघा, त्या गोष्टी तुम्ही समजून घ्यायला पाहिजेत. आता म्हणूनच मी तुम्हाला पहिला सब्जेक्ट सांगतो, इतिहास. आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राचा, म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. मग याचा अर्थ लक्षात घ्या, इतिहास असा इतिहास आहे, आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राचा. महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल तुम्हाला प्रश्न विचारतील, पण महाराष्ट्राच्या इतिहासात घडामोडी घडत असताना त्या इतिहासामध्ये त्याच्याशी संलग्न भारतामध्ये कुठल्या कुठल्या कोपऱ्यामध्ये कोणत्या कोणत्या घटना घडलेल्या आहेत असा इतिहास तुम्हाला एकदम चांगला परफेक्ट करायचा आहे. विशेषतः महाराष्ट्राचा, म्हणजे महाराष्ट्राचा तर मेन गाभा आहे इतिहासात. इतिहासासाठी महाराष्ट्राचा इतिहास हा मेन गाभा आहे सिलेबसला, परंतु त्याच्याशी संलग्न घडत असलेल्या भारतातल्या ज्या त्यावेळेच्या घटना आहेत त्याला अनुसरून तो अभ्यास त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. मला काय म्हणायचे ते तुमच्या गोष्टी लक्षात आले असतील, कारण भारताचा इतिहास म्हटलं की पूर्ण भारताचा हिस्ट्री तुम्हाला वाचण्याची आवश्यकता नाही. आपण राज्यसेवेचा पेपर देत नाही आहोत, लक्षात असू द्या, गटकचा पेपर या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळं अभ्यास करताना त्याच चौकस बुद्धीनं त्याच विचारानं अभ्यास करायचा आहे. तुम्हाला मला वाटतं ही गोष्ट समजली असेल. त्यानंतर भूगोल येतो. स्कोरिंगचा विषय सांगितल्याप्रमाणे भूगोलसाठी बघा त्यांनी पण असं दिलेलं आहे, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह, याच्यामध्ये पुन्हा पॉईंट दिलेत, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह तुम्हाला पूर्णपणे महाराष्ट्राचा भूगोल अभ्यास करायचा आहे. जे काय तुम्हाला टॉपिक दिलेले असतील, तुम्ही पुस्तक वाचत असताना ते तर करायचे तेच, परंतु अभ्यास करत असताना तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अभ्यास करत असताना भूगोल मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्कोरिंगचा विषय आहे, तर अभ्यास करत असताना तुम्ही महाराष्ट्राचा, विशेषतः महाराष्ट्राचा सगळा भूगोल अभ्यास करत असताना त्या गोष्टी तुम्हाला अभ्यास करत असताना हे पॉइंट लक्षात ठेवायचे, तोंड पाठ झाले पाहिजेत. पृथ्वी याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे चौकस बुद्धीनं एक त्या दृष्टिकोनातून अभ्यास करत असताना जगातील विभाग कोणते आहेत, कशा प्रकारचे आहेत, हवामान याच्यावरती तुम्हाला प्रश्न 100% येणार म्हणजे येणार. अक्षांश, रेखांश, जमिनीतील महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार आहेत त्याच्याशी निगडीत तुम्हाला प्रश्न येणार म्हणजे येणार. हे तुमच्या सिलेबस मधले मुख्य पॉइंट आहेत, त्यामुळे या पॉइंटला धरूनच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्ही जर भूगोल विस्तृत खूप मोठा दिलेला आहे, सगळा करायची आवश्यकता आहे का? अजिबात नाही. त्यांनी इथं पॉइंट दिलेत ना की तुम्ही हे अभ्यासात ह्याच्यावरती तुम्हाला 100% प्रश्न येणार आहे, तर तुम्ही हे पॉइंट अगोदर अभ्यासानंतर तुम्हाला सगळा काय महाराष्ट्राचा भारताचा भूगोल काय अभ्यासाचा आहे तो अभ्यास, पण अगोदर ह्याच्यावरती फोकस करा. कारण तुम्हाला जर हे पॉइंट देऊन जर तुम्ही तो अभ्यास करत नसाल, त्याच्यावरती जर फोकस करत नसाल, तुम्ही जर त्या सिलेबसला जर कमी समजत असाल तर त्याला अजिबात काही अर्थ नाही. चला पुढचा पॉइंट घेतो, भारतीय अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये लक्षात ठेवा, इथं सुद्धा त्यांनी पॉइंट दिलेले आहेत. अगोदर हे पॉइंट तुम्ही फोकस करा, जेवढे तुम्हाला फुल फोकस करता येईल, जेवढं चौकस बुद्धीनं चारी दृष्टिकोनातून तुम्हाला विचार करून जेवढं पॉइंट खोलपर्यंत अभ्यास करता येईल तेवढा अभ्यास करायचा. कोणते पॉईंट दिलेत? राष्ट्रीय उत्पन्न, जेवढं तुम्हाला खोलपर्यंत त्याच्यावरती जाऊन राष्ट्रीय उत्पन्न संकल्पना कशा पद्धतीने आहे ते समजून घेता येईल तेवढी समजून घ्या, त्याच्या आजूबाजूच्या गोष्टी समजून घ्या. शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती या गोष्टी तुम्हाला अभ्यास करत असताना गट क च्या, कारण तुम्ही अभ्यास करत असताना पुस्तक जे आहे ते गट क ब आणि राज्यसेवा असा विचार करून ते डिझाईन केलेलं असतं, पण आपल्याला गट क चा आपण अभ्यास करतोय हे अगोदर लक्षात ठेवायला पाहिजे. आणि अभ्यासामध्ये जे सिलेबसमध्ये हे जे पॉईंट दिलेत हे पॉईंट बरोबर आपल्या तोंडपाठ पाहिजेत अभ्यास करत असताना, तो पॉईंट पहिला फोकस करायचा आणि त्यानंतर बाकीचं अर्थव्यवस्था तुम्ही अभ्यासाला घ्यायची आहे. आता याच्यामध्ये सुद्धा अभ्यास करत असताना लक्षात ठेवायचं की आपण गट क चा पेपर देतोय तर आपल्याला राज्यशी निगडीत या ठिकाणी जास्त प्रश्न विचारले जातील. तुम्ही जर भारताचा विचार करून जर त्याच्याबद्दल जर अभ्यास करत असाल तर खूप विस्तृत अभ्यास होईल, तर तेवढा अभ्यास करायची आवश्यकता नाही, कारण आपण गट क चा पेपर देणार आहोत. भारतीय अर्थव्यवस्थेमधला दुसरा पॉईंट आहे शासकीय अर्थव्यवस्था. मग अर्थसंकल्प कोणता, आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो काय अर्थसंकल्प आहे त्याच्यावरती लेखा आणि लेखा परीक्षण याच्यावरती प्रश्न या ठिकाणी विचारतील. तुम्ही अर्थसंकल्प म्हणले की संसदेचा अर्थसंकल्प वगैरे ह्या गोष्टी तुमच्याकडे येतील, अजिबात करायची आवश्यकता नाही, जे दिलंय तेच करा. त्यानंतर चौथा पॉईंट आहे चालू घडामोडी, जागतिक तसेच महाराष्ट्रासह. जागतिक म्हटलं की एक दोन प्रश्न जागतिक येतील, महाराष्ट्रातल्या घडामोडी 7-8 प्रश्न येतील बघा, आणि भारताचे 3-4 येतील. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला चालू घडामोडीवरती अभ्यास करावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागचा एक सोर्स बघून घ्या, त्याच्यावरती असे काही गोष्टी आहेत की त्याच्यावरती फिक्स क्वेश्चन या ठिकाणी विचारले जातात, त्याच्यावरतीच करायचं. शांततेचा नोबेल आवडता पुरस्कार आहे, शांततेचा नोबेल, शांततेचा नोबेल आजच मला वाटते काहीतरी नोबेलचे पुरस्कार या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. मग अभ्यास करत असताना आपल्याला की पुन्हा पुन्हा फोकस केलेला आयोग ज्या गोष्टीवरती ज्या पुरस्कारावरती फोकस करते ते पुरस्कार तर तुमचे तोंडपाठच पाहिजेत. निधन वार्ता असतील बरेच काय आता त्याच्यामध्ये डीपमध्ये जात नाही, पण पाठीमागचे थोडा तुम्ही अनालिसिस करा कशा पद्धतीनं या ठिकाणी प्रश्न विचारले जातात, त्यानुसार चालू घडामोडी करायला हरकत नाही. पुढचा पॉईंट घेतो राज्यशास्त्र, स्कोरिंगचा विषय राज्यघटना. राज्यघटना तुम्हाला सगळ्या भारताची पूर्ण राज्यघटना अभ्यासाची आहे. तुम्हाला 1 ते 51 पर्यंत कलम या ठिकाणी तोंडपाठ पाहिजेत. त्यानंतर बघा, त्यानंतर ठराविक आपल्या राज्य विधिमंडळाशी संबंधित असतील बघा, काही महत्त्वाच्या घटना घडतात त्याच्याशी काय कलमे संदर्भात जर काही घटना घडली तर ते एखादं कलम असेल तर अशी कलम मोजकीच तुम्हाला तोंडपाठ ठेवावे लागतील. सगळं राज्यघटनात कलमे तोंडपाठ करण्याची आवश्यकता नसते. बघा, विद्यार्थी किती वर्तमान काळात जगतोय भविष्यकाळाचा वेध घेऊन वर्तमान काळात कसा जगतोय, भूतकाळात काय घटना घडलेल्या आहेत त्या बेसवरती या ठिकाणी प्रश्न डिझाईन केले जातात. बघा, तुम्हाला जास्त भारताची राज्यघटना पूर्णपणे विस्तृत करायची आवश्यकता नाही, कारण आपण गटकाचा पेपर देत आहोत. राज्य या ठिकाणी संसदेचा अभ्यास करण्यापेक्षा तुम्ही जास्त महाराष्ट्राच्या विधिमंडळावरती किती त्याच्यावरती कलम आहेत, कशा पद्धतीने कामकाज आहे, कसं अर्थसंकल्प आहे, ह्या गोष्टी फोकस करणं त्याच्यावरती आवश्यक आहे. त्यानंतर सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र याच्यामध्ये फोकस कुठे केला जातो लक्षात असू द्या, यामध्ये आरोग्यशास्त्र, त्यानंतर येतं वनस्पतीशास्त्र आणि येतं प्राणीशास्त्र. या ठिकाणी याच्यावरती सगळ्यात जास्त तुम्हाला प्रश्न विचारले जातात. बघा, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र यावरती थोडे कमी येतात, पण ह्या दोन गोष्टींवरती सगळ्यात जास्त प्रश्न असतात. मला वाटते 60% ह्याच्यावरती, 20% ह्याच्यावरती आणि 10% इथं, 10% इथं असं या ठिकाणी वेटेज असतं. बघा, त्यानंतर बघा पुढे जाऊया, अंकगणित बुद्धिमत्ता. आत्ताच्या घडीला अंकगणित बुद्धिमत्तेला जो विद्यार्थी आउट ऑफ मार्क घेईल, किमान आउट ऑफ जरी नाही म्हणत तर 20 पैकी 18 जरी मार्क पडले असा विद्यार्थी मेरिटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ही वस्तुस्थिती आहे. बघा, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, ह्याच्यामध्ये सुद्धा उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न आहेत. आता अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी. बघा, या जे आहे ही ज्या ज्या टॉपिकमध्ये जास्त तुम्हाला हे येणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला त्यासाठी काय करायचे, रोज 1-1.5 तास फक्त अंकगणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करणं कंटिन्यू तुम्हाला खूप गरजेचं आहे. तुम्हाला विचारलेला प्रश्न जर आत्मसात व्यवस्थित करून घेता आला, समजून घेता आला तर तुम्हाला एका मिनिटाच्या आतमध्ये याचं उत्तर तुम्ही काढू शकता, अशी परिस्थिती आहे. त्यासाठी प्रॅक्टिस असणं खूप गरजेचं आहे. बघा, आता हा 9 ऑक्टोबर 2024 रोजी या ठिकाणी सिलेबस जाहीर करण्यात आला होता. सचिव महाराष्ट्र लोकसेवा आयोग अशा पद्धतीने हा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. तो सिलेबस मी तुम्हाला सांगितलेला आहे आणि तुम्हाला पहिल्यांदा कमेंट केल्यानुसार मी या ठिकाणी काय सांगणार आहे, तर जे काय मेरिट या ठिकाणी आता कट ऑफ दरवर्षीचा का जास्त असतो याचं कारण या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, की बाबांनो लक्षात असू द्या, मागील 3-4 वर्षामध्ये विद्यार्थी जो येतोय तो विद्यार्थी 3-4 वर्षामध्ये जो विद्यार्थी या आपल्या स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळलेला विद्यार्थी जो आहे तो बघा JEE, नीट जे काय परीक्षा होतात ह्या CET, ज्या 12वी नंतर जे काय परीक्षा होतात ना विद्यार्थी मित्रांनो, असा विद्यार्थी या ठिकाणी आपल्याकडे वळलेला आहे या क्षेत्राकडे. आणि या विद्यार्थ्यांना खूप नॉलेज या ठिकाणी सायन्स असेल, बघा सायन्स आहे, मॅथ रिजनिंग आहे, हे विद्यार्थी यामध्ये आउट ऑफ मार्क घेतात, आउट ऑफ मार्क घेतात. आउट ऑफ सायन्सला समजा मी म्हणतो ह्याचे 2 मार्क जाऊन द्या, ह्याचा 1-2 जाऊन द्या, तरी ह्याचे 4 जरी क्वेश्चन गेले तरी विद्यार्थी मित्रांनो इकडं 18 आणि इकडे 8, तरी 8 2 16 आणि 2 26 मार्क त्यांचे या ठिकाणी हक्काचे आहेत, हक्काचे आहेत. आणि या विद्यार्थ्यांमुळेच आपल्या स्पर्धा परीक्षेचं मेरिट या ठिकाणी कटअप या ठिकाणी वाढलेलं आहे. तर तुम्ही आपण बघताय की बाबा नो, तुम्ही 5 वर्ष जर अभ्यास करत असाल तर एखादा 1-2 वर्ष करत स्टडी करत असलेले विद्यार्थी आपल्या लेवलला येऊन बसतोय. का बसतोय? तर आपल्या टायमाला जे काय जुने विद्यार्थी आहेत त्या टायमाला जी नेटचं प्रमाण जरा कमी होतं. आत्ताच्या घडीला जी नेट करणाऱ्या विद्यार्थ्यांचं फॅट जास्त वाढलेलं आहे, कारण ज्याला त्याला CET देऊन MBBS व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये इंजिनिअरिंग व्हायचंय. बघा असे विद्यार्थी ज्यावेळेस तिकडं नंबर लागत नाही त्यावेळेस तो विद्यार्थी या ठिकाणी येतो आणि हे मेरिट अशा विद्यार्थ्यांमुळे जास्त वाढले, कारण त्यांचं जे काय तो बेस आहे तो बेस इतका पक्का होऊन येतो ना विद्यार्थी मित्रांनो की त्यांना सायन्समध्ये एकदम किरकोळ गोष्ट वाटते, सहज ते उत्तर त्याचं काढू शकतात एका मिनिटाच्या आतमध्ये. त्यांचं नॉलेज त्या ठिकाणी तेवढं डीपमध्ये त्यांनी घेतलेलं असतं. दुसरी गोष्ट सांगतो की आपले जे विद्यार्थी आहेत त्यांचा अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि सायन्स या विषयाकडे अभ्यास करण्याचा कल जरा कमी आहे. असे विद्यार्थी त्या ठिकाणी मागे पडतात आणि हे विद्यार्थी पुढे निघून जात आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर यांना क्रॉस करायचं असेल तर अंकगणित बुद्धिमत्तेला 20 पैकी 18 मार्क तुम्हाला कमीत कमी 18 मार्क मिळवणं खूप गरजेचं आहे. सायन्सला जे काय प्रश्न विचारतायत त्याच्यापैकी 1-2 मार्क जरी गेले तरी चालतील, पण जवळजवळ त्याच्यात जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे, तरच तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकतात. आता याच्या पुढे जाऊन सांगतो, जॉग्रफीला कुणीही मार्क घेते आउट ऑफ, राज्यशास्त्र पॉलिटीला कुणीही आउट ऑफ मार्क घेत आहे.
स्कोरिंगचे विषय आहेत, मार्क कुणीही घेते, जो मागून आलेला जो नवीन विद्यार्थी तो सुद्धा त्यात तेवढे मार्क घेतो. परंतु आपल्याला जर त्यांना क्रॉस करायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो हे दोन सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी खूप डीपमध्ये अभ्यासावे लागतील आणि अंकगणित बुद्धिमत्तेला तुम्हाला प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही, तुम्हाला प्रॅक्टिस करावीच लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला मार्क मिळू शकत नाहीत. तुम्ही तयारी तशी स्ट्रॉंग ठेवा. का तुम्हाला सांगतो, प्री निघाली तर तुम्ही मेन्सला जाणार आहेत. प्री म्हणजेच तुमचं सिलेक्शन नाही. पूर्व परीक्षा ही विद्यार्थी महाराष्ट्र लोकसेवा आयोग का घेतो पूर्व परीक्षा, ह्याचं कारण तुम्ही अगोदर समजून घ्या. नंतर आपली जर प्री निघत नसेल तर आपण आपली कुठेतरी पात्रता ओळखण्यात चुकतोय असं म्हणायला सुद्धा काही वावं ठरणार नाही. का घेतो याचं उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग पूर्व परीक्षा का घेतो ह्याचं उत्तर तुम्ही शोधा आणि त्याच्यानंतर आपली पात्रता ठरवा की आपण या ठिकाणी अभ्यास करायला योग्य आहोत की नाही, त्या पदासाठी जायला आपण योग्य आहोत की नाही, आपण स्वप्न पाहिलेलं जे पद आपल्याला मिळवायचं, जी पोस्ट आपल्याला मिळवायची त्या पोस्टसाठी पूर्व परीक्षा का ठेवलेली आहे याचा विचार करून तुम्ही पूर्व परीक्षेचा अभ्यास करा, तुम्हाला यश नक्की त्या ठिकाणी मिळेल आणि तेच तुमचं मोठं विषय असेल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास या ठिकाणी आपल्याला बाय बाय, टाटा, धन्यवाद.